मस्तपैकी याच्यावर आता जरा ताव मारायचा आहे. म्हटलं चला आता पावसात भिजण्यापेक्षा कॉम्प्लिमेंटरी आपल्याला. अजून काय घ्यायचं आहे? राहिलंय काय? सुन्न पडलेत हात.
कळलं ना कॅफेचिनोचा आणि ह्याच्यातला फरक?
वेगळं असेल वाटतं की बरोबर नसेल. हा सगळ्यात डेंजर रस्ता आहे. तुम्ही रस्ता चेंज करा, मी करणार नाही.
नाही नाही, त्या दोन उठताना फोर व्हीलरची जागा.
आम्ही कुठे थांबणार, कधी थांबणार आम्हालाच माहीत नसतं. तर खिशाला थरथरी मात्र येते नक्की. पण हे जरा फ्रेशनअप होण्यासाठी म्हणजे आम्ही दोघं निघालो जस्ट रॅन्डम ride. हाय, नमस्कार, मी अशोक तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये.
हाय.
तर सकाळचे आत्ता जस्ट 7:15 वाजले आणि आम्ही दोघं निघालो जस्ट रॅन्डम राईडवरती. म्हणजे काय प्लॅनिंग नाही, काय नाही. भरपूर दिवस झाले कुठे गेलो नाही बाहेर. तर जरा बोरबोरसं झालं होतं, तर म्हटलं जरा थोडंसं फ्रेश व्हायला एक ride करून येऊ. पण आम्ही दोघं निघालो राईडला. आणि आत्ताच तुम्हाला मागे पेट्रोल पंप दिसत असेल, तर पेट्रोल पंपवरती गाडीचं पोट तर भरलेलं आहे. आमचा थोडा चाय वगैरे झाला आहे, घरी चाय करूनच निघालो, बाकी नाश्ता वगैरे काय नाही केला आहे, कारण सकाळी लवकर निघालो आहे. तर आता ride कुठपर्यंत जाणार आहे माहीत नाही. प्लॅन थोडे आहेत डोक्यात, पण ते आता कुठपर्यंत पोचतात ते माहिती नाही. पण तुम्हाला आपल्या या व्हिडिओमध्ये कळतील हळूहळू पुढे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आमची ride तर एन्जॉय करा, सोबत आम्ही कुठे कुठे जातोय तेही बघा. म्हणजे काही प्लॅन्स आहेत तिथपर्यंत पोचलो तर ते कळेलच तुम्हाला. तर ठीक आहे, जास्त वेळ नाही घालवत, कारण ride सुरू करूया, कारण त्याचाच एन्जॉय करायला आलो आहे आपण. आणि तुम्हाला या राईडमध्ये मस्त मस्त नजारे बघायला मिळणार आहे. आणि आपण शक्यतो लोणावळा साईडलाच जाणार आहोत, त्यामुळे तुम्हाला घाट पण बघायला मिळेल. तर चला, आमच्या राईडला तर सुरुवात झाली, पण लगेच 10 मिनिटाचाच ब्रेक लागला आहे. 10 मिनटं पण नाही, 5च मिनिटात. हे बघा, पावसाला झाली सुरुवात. दिसतंय का?
गेला गेला.
जातोय. आणि आम्ही काही जॅकेट्स वगैरे म्हणजे रेनशीटर वगैरे काही आणलेलं नाही, पण एवढ्या लगेच भिजायचं नाही आहे आम्हाला. भिजणार म्हणजे रिटर्न येता वेळी जर पाऊस आला तर आम्ही काय थांबणार नाही, पण जातानाच लगेच भिजलो तर दिवसभर चिकचिकमध्ये कंटाळा येईल ना. म्हणून मग म्हटलं जरा थोडा वेळ थांबून जाऊया. आणि पाऊस काय पासिंग शॉवर्स म्हणजे काय 5-10 मिनिटात निघून जाईल. 5-10 मिनिटं जरा थांबूनच जाऊ आपण. आणि आता आमचा झाला दुसरा ब्रेक निघाल्यापासूनचा.
इकडे.
आणि ह्या मॅडमला घ्यायची होती कॅपेचिनो कॉफी, आणि जरा फ्रेशनअप होण्यासाठी म्हणजे एनर्जीसाठी, तरतरी येण्यासाठी कॉफी पाहिजे होती. तुम्हाला मागे दिसतात मॅगडीमध्ये थांबलो आहे आम्ही. आणि कॅपेचिनो घेतलेस ना, कॅपेचिनो कॉफी घेतली आणि तिला तीच आवडते.
हो, मला तीच आवड.
आणि हे आपलं कळंबोलीचं मॅगडी आहे, म्हणजे जिथे आपला एक्सप्रेस हायवे चालू होता ना त्याच्या बाजूलाच आहे ना, त्या मॅगडीमध्ये आम्ही थांबलो आहे. आणि सकाळचे 8:15 वाजलेत, म्हणजे मध्ये एक ब्रेक झाला तर पावसामुळे झाला, पण हा आता आमचा रेग्युलर ब्रेक आहे. म्हणजे इथे थांबत नाही मी, पेट्रोल पंपवरती थांबतो पनवेल आल्यावरती. पण घरापासून निघाल्यापासून एक 30 किलोमीटर ट्रॅव्हल झालं आहे आमचं, आणि एवढ्या डिस्टन्समध्ये आम्ही ब्रेक घेतोच घेतो. त्यामुळे आमचा ब्रेक तर इथे असतोच, पण आता ह्यावेळेला कॉफीसाठी ब्रेक झाला आहे.
हे बघा, आमची कॉफी आलेली आहे, कॅफेचिनो.
ती द्यायला लागत नाही.
इकडे कॉफी घ्यायची म्हणजे पैसे पण द्यायचे 200 रुपये एवढ्याशा कॉफीचे, आणि सेल्फ सर्व्हिस पण. ही बघ, स्वतःच कॉफी बनवायत बसायची पण. हेच आपण हॉटेलमध्ये ऑर्डर केली दुसऱ्या तर एकदम रेडी आपल्या हातात.
टेस्ट मॅटर करतो ना, टेस्ट मॅटर करतो ना.
हां, टेस्ट मॅटर करतं. मॅडमची फरमाईश कॅफेचिनो.
मॅडमच्या फरमाईश मागे ना स्वतःचं पोट भरतं ते नाही, फक्त मॅडमच्या फरमाईशच्या नावावर आपलं फुगवायचं.
तर ठीक आहे, चला आता कॅफेचिनोचा आस्वाद घेऊया आणि पुढचा ट्रॅव्हल आपला कंटिन्यू करूया. त्याच्यानंतर पण ब्रेक होणार आहे, मे बी आपला खोपोलीमध्ये एक ब्रेक होईल. तोपर्यंत 9, 9:15 वाजलेले असतील. पण ठीक आहे, रिलॅक्स आहे, कारण टाईम आपला आहे, गाडी आपली आहे, सर्व आपल्याकडे निवांत आहे सगळं. आज फक्त मनसोक्त फिरायला निघालो आपण, आज एन्जॉय करायला. संध्याकाळपर्यंत आपल्याला वेळ आहे, म्हणजे रात्री लेट आलो तरी चालेल मुंबईला परत. चला आता कॉफी वगैरे तर पिऊन झाली आहे, मॅडम येतात चालत. तर कॉफी पिऊन मॅडमला किती तरतरी आली माहीत नाही, आमच्या खिशाला थरथरी मात्र येते नक्की. <laughs> कारण कॉम्बोमध्ये आपल्याला 198 म्हणजे ऑलमोस्ट 200 रुपीजला एक कॉफी पडलेत दोन, म्हणजे ऑलमोस्ट 100 रुपीजला एक कॉफी. पण ठीक आहे, जसं अक्षता बोलली, हां
रडू नये, सारखं रडू नये माणसाने.
सारखं रडू नये म्हणते, पण आपण एक मिडल क्लास माणूस आहे, त्यामुळे विचार करतो प्रत्येक गोष्टीचा. पण ठीक आहे, कॉफीचा क्वांटिटी पण बरीच होती, संपता संपत नव्हती लवकर. आणि टेस्ट जशी अक्षता म्हणली, टेस्ट पण मॅटर करते, टेस्ट होती चांगली होती. चला ठीक आहे, आता झालं कॉफी वगैरे पिऊन पुढचा प्रवास कंटिन्यू करूया.
पंचमुखी मारुती मंदिर आपलं, आणि आज शनिवार आहे. चला आमच्याबरोबर तुम्ही पण मारुतीचं दर्शन करून घ्या.
चला आता त्या पनवेलमधल्या पंचमुखी हनुमान मंदिर जे मारुती मंदिर आहे तिथे आपलं दर्शन पण झालेलं आहे मस्तपैकी पनवेलमध्येच. आणि आपल्याला जाता त्या रोडवरती लागतं, आपला हा जुना मुंबई पुणे हायवे आणि ह्या रोडवरती जे मंदिर आहे आणि अक्षदा मॅडम प्रसाद खातात. चला आपला असं ट्रॅव्हल राहणार आहे थांबत थांबत, त्यामुळे आम्ही कुठे थांबणार कधी थांबणार आम्हालाच माहीत नसतं. अचानक लक्षात आलं की बाबा मंदिर आहे मारुती मंदिर आपलं लागतं रोडवरती, आणि शनिवार पण आहे आज. योग जुळून आला शनिवारचा मारुती मंदिरचा, त्यामुळे मस्तपैकी दर्शन घेऊन आता आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात करतो. आणि पनवेलमधनं बाहेर पडता पडता हे बघा, हे कोनगावचा टोल नाका होता आणि तिथे ट्रॅफिक बघा. आणि या ट्रॅफिकमध्ये बिचारे आमचे हे दोन उंट पण अडकलेले आहेत. हे बघा, हे बघा दिसत आहेत, हे दोन उंट पण बिचारे अडकले ट्रॅफिकमध्ये, हळूहळू चालले आहेत.
कुठे गेले? आले का? त्यांनी फोर व्हीलरची जागा अडवली.
आणि हे आम्ही दोन उंट पण अडकलोय ट्रॅफिकमध्ये.
नाही नाही, त्या दोन उंटांनी फोर व्हीलरची जागा अडवली.
फोर व्हीलरची जागा अडवली आहे, म्हणजे त्यांचे झालेत ना 8 पायाची गाडी आहे ती, दोन उंट म्हणजे.
आणि आता खोपोली एक 4-5 किलोमीटर पण नाही राहिलं आहे आणि पुन्हा जोरदार पावसानं आम्हाला ब्रेक घ्यायला लावलेला आहे. हा बघा, आणि वातावरण पूर्ण चेंज झालं आहे. बघा पाऊस येतोय. आता ह्या आमच्याला ह्या झाडाचा आसरा मिळालेला आहे आणि आम्ही थांबलो आहे. आणि आता पाऊस पण जरा कमी झाला आहे थांबल्यानंतर. म्हणजे पाऊस आम्हाला वाटतं फक्त आम्हाला ब्रेक घेण्यासाठीच येतोय की थांबा 2 मिनटं मी पडून घेतो, फक्त जास्त नाही, 5 मिनटं पण नाही पडत आहे पाऊस, म्हणजे लगेच थांबतोय, पण आम्हाला ब्रेक घ्यायला मात्र लावतोय. आणि हायवेला जरा मागे पडला सुद्धा आम्ही पूर्ण भिजलो असतो, पण पटकन हे झाड दिसलं म्हणून बरं झालं, वाचलो. तर चला आता परत सुरू झालं आहे, दिसतोय का? आणि इकडेच आपला खालापूरचा हे आहे, एक्झिट आहे. म्हणजे इकडून तुम्ही राईट मारलात की खालापूरचा जो एक्सप्रेस हायवेचा टोल नाका लागतो ना, तिथे जायला रोड आहे, तिथे पोचलोय आपण. तर चला आता बारीक झाला तो पण हळूहळू पुढे निघूया, खोपोली क्रॉस करूया, मग घाटाचा आनंद घेऊया.
जी वरून वाहत येते ना खोपोली मठातून.
गगनगिरी महाराजांच्या मठात
हा, गगनगिरी महाराजांच्या मठातून.
बोरघाट गायनी रस्ता अडवला, मस्तपैकी बघ ना,
हो, अगदी मध्ये रस्त्यात आहेत.
हा बघ, हा ना, तुम्ही रस्ता चेंज करा, मी करणार नाही.
पुऱ्या रस्त्यावर आहेत.
वरनं येताना पटकन दिसत नाही ती गाय किती आहे गाईचा दिसत नाही माणसाला.
हा, मॅगी खायची आहे.
हा, भूक लागली. दुर्गा मंदिर हा सगळ्यात डेंजरस टर्न आहे या घाटातला माझ्या मते तरी, कारण लगेचच टर्न आहे, लगेचच असं बंद पडायचं. आणि आपण जंगल पूर निघालाय खाली,
आले तर पाऊस पण येणार आहे. परत आम्हाला स्टॉप घ्यायला लागणार आहे.
बघ बघ गाई झाले आता माकडं, हा आता माकडं फिरतात.
नाही, तुम्हीच राहिलेलात आता. हो,
जरा सांभाळून गाडी चालवायची, मागणं वगैरे आणि ऑलमोस्ट आता आपला घाट समाप्ती झालेला आहे, टॉपला पोहोचलोय आपण.
खालती ऊन आहे आणि सॅटर्डे संडे, त्यामुळे आज लोणावळ्यात बरीच गर्दी आहे.
तर आता पुन्हा एकदा आम्ही ब्रेक घेतलाय आणि मागे बघा तुम्हाला दिसत असेल हा दत्ता वडापाव नाही तर हा दत्ता वडापाव आहे आणि हा एक फूड मॉल आहे आपला लोणावळा क्रॉस केल्यानंतर, म्हणजे तसं बाजूलाच कार्ला आहे एक 4 किलोमीटरवरती, म्हणजे आपले एकविराई देवीचं जे आहे ना कार्ला, त्या बाजूलाच आहे 4 किलोमीटरवरती आपला पुढे. आणि जस्ट लोणावळा आम्ही क्रॉस केला आणि ब्रेक घेतला जरा, कारण सकाळपासून नाश्ता वगैरे नव्हता केला. मॅगडीमध्ये कॉफी पियालो आणि ते बघा अक्षता आपल्यासाठी नाश्ता घेत आहे काहीतरी. आणि म्हटलं चला आता एक 10-15 मिनटाचा थोडासा ब्रेक होईल आपला नाश्त्याचा. आणि पाऊस ना बघा आता आम्ही मागणं थोडं भिजत आलो लोणावळ्याच्या पुढनं, आणि जसा आम्ही ब्रेक घेतला आहे तसा पाऊस गायब. म्हणजे मी जसं तुम्हाला बोललो ना, पाऊस आमची मजा बघतोय, म्हणजे जोपर्यंत आम्ही ब्रेक घेत नाही ना थोडं भिजवतो आणि जसं थांबलो की जातोय. चला अक्षताने कुपन घेतलं आहे, नाश्ता करून घेऊया. फूड मॉलला डिस्प्ले बघा कसा ठेवला आहे भारी, मिसळ पावचा, भजी, पॅटीस, मूंग भजी, हा बघा हा मेदूवडा, इडली. आणि आमचा ब्रेकफास्ट झालेला आहे. काय आलेलं आहे बघा, अक्षता मॅडम जरा फोनवरती बिझी आहेत, मैत्रिणीशी बोलतायत. आणि हा बघा
आणि तिथे कसं जाऊन बसलेलं आहे ना ग.
अक्षताचा ऑल टाईम फेवरेट मेदूवडा आणि शेवग्याची शेंग बघा कशी क्लिअर दिसते सांबारमध्ये बघा.
ठीक आहे, ठीक आहे.
आणि हा भोपळा आहे.
नाही नाही नाही, ओके अगं.
आणि इकडे बघा, इकडे आपला आला आहे मसाला डोसा, मसाल्याची भाजी आहे आतमध्ये, आहे आहे, मला वाटलं नाही की काय, चटणी आणि सांबार. चव उत्तम आहे, म्हणजे मेदूवडा पण काय ट्राय केला तो, तिला सांबार जरा पातळ होतो ना, जरा वेगळं असं वाटतं की बरोबर नसेल, पण सांबारच एक नंबर आहे. आणि मसाला डोसा पण छान आहे, म्हणजे कॉस्ट वाईज पण छान आहे आणि टेस्ट वाईज पण छान आहे, मस्त आहे. कधी या रूटने जात असाल तर नक्की या फूड मॉलला थांबा. लोणावळ्याच्या नंतर पुण्याच्या साईडला, म्हणजे आपला एक्सप्रेस वे चालू होतो ना, तुम्ही जर पुण्यावर नेत असाल आणि लोणावळ्याला एंट्री करत असाल, आता एक्सप्रेस वेसाठी वर जायला रस्ता आहे ना, तिथेच खाली हा फूड मॉल आहे आणि तिथेच आहे दत्ता वडापाव. आणि आता पुण्यातलं काम संपून आमचा परतीचा प्रवास निघालेला आहे. आता काय काम आहे आणि आम्ही काय काय केलं पुण्याला येऊन ते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कळेल.
हो आहे, जाऊन येऊ दे तिला, 9 वाजेपर्यंत येईल.
आणि आता 6:30 वाजत आले आहेत, तर एक मस्तपैकी कडक चाय पियायची आहे, कॉफी पियायची आहे. म्हणजे अक्षता आहे बघा, ही ब्लॅक कॉफी दिसते काय, ब्लॅक कॉफी. आणि <laughs> भाजला हात भाजला. आणि आता ही माझी चाय. आता मुंबईला जाऊन असा प्लॅन होतोय की भाई अजून पण कुठेतरी रात्रभर फिरायचं आहे, पण ते आता वाटत नाही शक्य होईल असं. तरी पण प्रयत्न करणार होता मी, शक्य करण्याचा तर पूर्ण प्रयत्न असणार आहे आमचा 100% आणि करावं लागेल असं वाटतंय. कारण आता 6:30 वाजलेत आणि इथून आता आम्हाला मुंबईला पोचायला मॅप आम्हाला दाखवतोय 11 वाजतील, 4.5 तास. आणि ते पण कुठे न थांबता गेलो तर, आणि असं तर होणार नाही की आम्ही थांबणार नाही, म्हणजे 5 तास पकडा, म्हणजे 11:30 ते 12 वाजतील आम्हाला पोचायला.
शक्कर.
काय आलं, साखर कमी, ब्लॅक कॉफीमध्ये साखर कमी. त्यांना असं वाटतं का?
कळालं कॅफेचिनोचा आणि ह्याच्यातला फरक?
हो, साखर बाहेरनं मागवायला लागते.
नाही, तसं पण तिथे पण बाहेरूनच मागवावी लागते, पण टेस्ट.
हां, पण भाई आपली चाय उत्तम आहे, एक नंबर आहे चाय. साखर जेवढी पाहिजे तेवढी, बाकी सर्व एकदम भारी आहे. कुठलं हॉटेल आहे माहीत नाही, पण रँडमली आम्ही इथे बसलो हॉटेलमध्ये पुण्याला आणि आता परतीचा प्रवास सुरू करणार आहोत. चला आता कुठे मध्ये थांबलो तर तिकडे आम्ही परत व्हिडिओ स्टार्ट करू, नाहीतर शक्यतो नॉनस्टॉप जाण्याचा प्रयत्न करू, पण मध्ये होणार 1-2 ब्रेक तर पक्का होणार आहे. चला तिथे मध्ये मध्ये थांबू तेव्हा बोलू आपण. आणि आत्ता आम्ही पोचलो होते लोणावळ्यामध्ये. आत्ता आम्ही पोचलो ते लोणावळ्यामध्ये. आवाज जरा फंबल होत असेल कारण एवढी थंडी आहे ना इकडे. आम्ही 7 वाजता पुणे महानगरपालिकेच्या इथून निघालो होतो आपली गाडी घेऊन. आणि आत्ता ॲक्च्युली आम्ही अगोदरच पोचलो असतो 15-20 मिनटं, पण लोणावळ्याच्या पाठीमागे एवढा जोरदार पाऊस आला ना की आम्हाला थांबणं भाग पडलं. आणि एवढं गार लागत होतं ना, थंडी फुल स्पीडमध्ये आलो आम्ही, पूर्ण गारटलो आहे, म्हणजे आता सर सुन्न पडलेत हात. आणि आता आम्ही थांबलो आहे ते बघा A1 चिक्कीमध्ये, हे आमचं ऑल टाईम फेवरेट आहे. आणि ती बघा तिकडे दिसते का अक्षता, आपले A1 चिक्कीमध्ये काय काय घेते. आणि जेव्हा पण आम्ही इथून जात असतो रिटर्न मुंबईला ना, काय ना काय ते A1 चिक्कीमधनं घेत असतो. आमचं हे फिक्स आहे, हा फिक्स स्पॉट आहे आमचा काय ना काय घेण्याचा. तर बघूया अक्षता काय घेते. काय घेतलंय? आवळा,
नाही, जिरा आहे, ते रोज आहे आणि ते मोजिटो.
जिरा सोडा, रोज रोज पियायचा रोज. आणि ते काय मोजिटो.
मोजिटो.
ओके बघा एवढं सर्व घेतलं आणि एक चिक्कीचं पॅकेट.
आणि काय रे?
चला A1 chikki, बाकी इकडे सर्वच आहे. अजून काय घ्यायचं आहे, राहिलंय काय? आणि बघ इकडे फज पण आहे, हे बघा फज, मँगो फज.
अंजीर.
अक्षता फज टेस्ट कर ना. अक्षता पण टेस्ट करते फज. आणि हे बघा इकडे हे काय अंजीर आहे, मँगो आहे, चोको वॉलनट, असे वेगवेगळे फज आहेत. हे बघा इकडे मस्तपैकी.
चला आता A1 चिक्कीमधनं घेऊया सर्व आता सामान.
950.
आणि हे बघा, हे आपल्याला कॉम्प्लिमेंटरी मिळालं. काय ते कॉम्प्लिमेंटरी? हे बघा, Jelly chocolate complementary आपल्याला.
Jelly chocolate.
चला आता A1 चिक्कीमधनं आमची खरेदी झालेली आहे नेहमीप्रमाणे. त्या आल्यावरती खरेदी होतेच. आणि आता अक्षता गारटली आहे पूर्णपणे. आता जरा थोडासा स्पीड कमी करून घाट उतरूया आणि मग बघूया कुठे ठरवूया. आता आपल्याला मध्ये जेवायला पण थांबायचं आहे आणि बघू आता काय पुढचा प्लॅनिंग ते.
पिशवी काढायला.
आता 9 वाजलेत आणि 8:45 9 वाजत आलेत. 9:30पर्यंत हळूहळू हळू उतरू आपण घाट, खोपोलीपर्यंत पोचू आणि त्यानंतर मग जेवणाचे पण आपल्याला जरा बघावं लागेल ऑन the way. चला मला तर आता लोणावळा तरी पास करूया. दिसतंय बाहेर तुम्हाला जोरदार पाऊस सुरू झालाय. हे बघा जोरदार. आणि आम्ही आहोत आता ते चौक फाट्याच्या इथे, म्हणजे खोपोलीपासून एक 16-17 किलोमीटर आणि कर्जत जायचा रस्ता इकडे मग तिथंच पाठीमागे ती जी ट्रक आली कर्जतला जायचा रस्ता आहे, तर तिथे आम्ही आलो. त्या एक पाठीमागे 1 किलोमीटर पाठीमागेच पाऊस सुरू झाला आणि म्हटलं चला आता पावसात भिजण्यापेक्षा 9:45 वाजले, जेवणाची वेळ झाली, जेवून घेऊया. म्हणून आम्ही मग तिथे जातो चौक फाट्यावरती शिवाय म्हणून हॉटेल आहे प्युअर व्हेज, तर तिकडे आता आम्ही जेवायला थांबलो आहे. हे बघा ऑर्डर काय द्यायचा विचार करतायत का ऑर्डर द्यायचा, आणि वेळेत थांबलो आम्ही, कारण जरा जरा जरी पुढे असलो असतो ना अक्षता आपण, तर मग पार एकदम कल्याणच झालं असता. आणि एवढं गारटलो आहे ना आम्ही लोणावळ्याच्या पाठीमागे जबरदस्त. जरा घाटातून खाली उतरलो ना तेव्हा जरा बरं वाटलं, म्हणजे थोडासा गरमी आली, थंडी कमी झाली. बाकी घाटाच्या वर तुफान थंडी आहे, जबरदस्त थंडी आहे. त्यातून जर तुम्ही थोडं जरी भिजला असाल ना तर एकदम भयानक थंडी लागत होती. म्हणजे आम्ही गारटलो होतो, जरा थोडंसं रिलॅक्स झालो. पण आता परत पाऊस आला, म्हटलं आता परत भिजूया नको, गारठूया नको, म्हणून म्हटलं आता चला जेवून घेऊया. चला आता एक ऑर्डर देऊया आणि 15 ते 20 मिनिटाच्या ह्याच्यातच पाऊस संपेल, तो जास्त वेळ थांबणार नाही, तोपर्यंत आपलं जेवण पण होईल. आणि आता आपला आला आहे ते पनीर टिक्का, पनीर टिक्का मसाला. अक्षताची फरमाईश, मोबाईलमध्ये बिझी झाली सध्या आता. पनीर टिक्का मसाला, कांदा लिंबू आणि रोटी. तर ठीक आहे मित्रांनो, आता आम्ही ऑर्डर तर दिलेली आहे. आता हे मस्तपैकी याच्यावर आता जरा ताव मारायचा आहे. आणि बाहेरचा पाऊस अजून सुरू आहे, संपलेला नाही, पण जेवण संपेपर्यंत संपेल तो. आणि एक 10, 10:15पर्यंत परत आपण इथून ट्रॅव्हल सुरू करू रिटर्न आपलं. आणि मला वाटतं 11:30पर्यंत आपण घरी पोहोचू. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा पुन्हा पुण्याचा म्हणजे पुण्याच म्हणावं लागेल, कारण आपण तर पुण्यावरून रिटर्न आलो आहे. तर अचानक ठरलेला आपला प्लॅन, राईडचा प्लॅन, आणि निघालो आम्ही अचानक आणि केली ride मस्तपैकी. फक्त अक्षताला एक फिरायचं होतं, बरेच दिवस झाले फिरली नव्हती म्हणून, आणि तिच्यासाठी आज आपण मस्तपैकी ride केली. त्यासाठी म्हणजे आपल्याला पण झाली.
आणि मस्तपैकी एन्जॉय झाला आज सकाळपासून. आता संध्याकाळचे 10 वाजले. सकाळी 7 वाजता आम्ही घरातून निघालो होतो. तर ठीक आहे, आता सांगतात आपली जेवणावरच होते. तर ठीक आहे मित्रांनो, तुम्हाला हा travel vlog कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.